सावलीने आणलेलं जेवण जेवून देवा इन्स्पेक्टरला खूपच आनंद होतो आणि त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहतात. savali विचारते, काय झालं, तिखट लागलं आहे का जेवण? तर तो म्हणतो, नाही, माझ्या घरात असं कोणीच नाही आहे जे मला जेवण करून वाढेल आणि तू आणलंस त्यामुळे मी एकदम भावूक झालो आहे. savali त्याला म्हणते की मला जर का जमलं ना तर मी रोजच तुमच्यासाठी डब्बा पाठवेन. तेव्हा इन्स्पेक्टर देवा म्हणतो, नको नको, असं नको करूस तू, आठवड्यातून एकदा पाठव, म्हणजे तुझ्या डब्याची वाट बघत बसेन, तेवढीच तुझ्या डब्याची ओढ वाटेल आणि तुलाही त्रास नको. सावलीला पण हे ऐकून बरं वाटतं. ती म्हणते ठीक आहे म्हणून. इकडे या दोघांच्या अशाच गप्पा चालू असतात. तेवढ्यातच दुसरीकडे ऐश्वर्या राजकुमारच्या खोलीत येते आणि म्हणते, दादा. तेव्हा राजकुमार म्हणतो, अगं ऐश्वर्या ये ना, काय झालं बोल. तेव्हा ती म्हणते, आज तुम्हाला ऑफिसला नाही काय जायचं? तेव्हा राजकुमार म्हणतो, नाही, आज सुट्टी घेतली आहे मी. ती म्हणते, सुट्टी? तेव्हा तो म्हणतो, हो, सगळ्या गोष्टी sarang हँडल करेल ना. इथे ऐश्वर्याला जे हवं असतं ते तिला कळतं. इथे राजकुमार म्हणतो की मी लवकर रिटायरमेंट घ्यायचा पण विचार करतोय. इथे ऐश्वर्या म्हणते, काय बोलताय दादा तुम्ही? तेव्हा तो म्हणतो, हो ना, कारण आता sarang सगळं हँडल करतोय ना आणि तो चांगल्या पद्धतीने हँडल करतोय. तेव्हा इथे ऐश्वर्या म्हणते, तुम्हाला राग येतोय का? तर इथे राजकुमार म्हणतो, तुला असं म्हणायचं की मी जेलस आहे का? तर नाही, मी जेलस नाही आहे. इथे ऐश्वर्या म्हणते, आजकाल तो पार्लरमध्ये पण आपलं लक्ष घालायला लागला आहे. तर इथे राजकुमार मुद्दामून बोलतो, अरे वा, मग चांगलंच आहे की, तो आहे ना माझ्याबरोबर काम करत होता आणि लवकरात लवकर त्यांनी सगळ्या गोष्टी आत्मसात करून शिकला आहे, तसं तुलाही त्या गोष्टीचा फायदा होईल आणि खूप भरभराट होईल बघ. इथे ऐश्वर्या त्याच्याकडे बघत असते राजकुमारकडे आणि राजकुमार हे सगळं बोलून खोलीच्या बाहेर निघून जातो आणि ऐश्वर्या म्हणते, काचेला जर का तडा गेला तर तोही माझ्या नजरेतून सुटत नाही आणि आता मला तुमची गरज लागणार आहे दादा, त्यामुळे या सगळ्या गोष्टी लपवण्यात काहीच अर्थ नाही आहे, अशी ती बोलत हसत असते. देवा इन्स्पेक्टर आणि savali बाहेर येतात. savali जायला निघते तेव्हाच इकडे त्यांच्या गप्पा सुरू असतात. तेवढ्यातच एक कॉल येतो, हवालदार कॉल घेऊन येतो. तो त्याला आपल्या पर्सनल गोष्टीबद्दल सांगत असतो, सूचना देत असतो की तिचं सगळं ऐक, असं करू नकोस वगैरे वगैरे. हवालदार तो मोबाईल घेऊन आत जातो. इथे savali विचारते, हे काय होतं, कोणाशी बोलत होता? तर तो म्हणतो की मी इन्स्पेक्टर तर आहे पण पार्ट टाईम मी सगळ्यांना सल्लेही देत असतो. ती म्हणते, सल्ले कशाबद्दल? मी लव्ह गुरु आहे सिस्टर, असं देवा इन्स्पेक्टर म्हणतो. इकडे savali म्हणते, अच्छा, म्हणजे काय करता तुम्ही? तर तो म्हणतो, मी सगळ्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये प्रेमाची कमी असली किंवा काय तर मी सगळ्यांना सल्ले देतो म्हणून, तुलाही हवा आहे का? तर ती म्हणते, नको नको, नाही नाही. इन्स्पेक्टर देवा म्हणतो, थांब मी तुझ्यासाठी ऑटो बघतो म्हणून, आणि तो थोडासा पुढे येतो. जे savali विचार करते की मी विचारू का, काय करू? आणि ती पुढे येते आणि देवा इन्स्पेक्टरला विचारते की माझी एक मैत्रीण आहे, तिला सल्ल्याची गरज आहे. तर तो विचारतो तिचं नाव काय? तर ती म्हणते राणी म्हणून. तेव्हा savali म्हणते तिचं लग्न तिच्या नवऱ्याच्या मनाविरुद्ध झालं होतं, पण आता तो तिची काळजी घेतो आहे, तिला सांभाळून घेतो आहे, पण मग तिला कसं कळेल की त्याचा प्रेम आहे की नाही तिच्यावर, असं देवा इन्स्पेक्टर तिला विचारतो. तर ती म्हणते हां, पण मग कसं कळेल? तेव्हा इथे देवा म्हणतो की पहिली पायरी आहे फ्रेंडशिप, त्यामुळे तिला सांग पहिलं मैत्री कर आणि मग हळूहळू पुढे जाऊया, मी आहेच की सल्ला द्यायला. ती म्हणते बरं. आणि मग तो सावलीला रिक्षा करून देतो. savali निघून जाते. savali जशी रिक्षाने वळते तसा तिकडे sarang आपल्या गाडीने येतो. देवा इन्स्पेक्टर बाहेरच उभा असतो. sarang जसा बाहेर येतो तसं तसं देवा इन्स्पेक्टर त्याला बघतो आणि खूप खुश होतो आणि ते दोघंही एकमेकांना मिठी मारतात एकमेकांना. इथे इन्स्पेक्टर देवा म्हणतो ये ना केबिनमध्ये ये आणि बोलूया आपण. ते दोघंजणं केबिनमध्ये जातात. sarang त्याला भेटायला कशासाठी आला आहे हे सगळ्या गोष्टी सांगतो. इथे तेवढ्यात हवालदार येतो, त्यामुळे देवा सांगतो की आमच्यासाठी चहा घेऊन ये. तेव्हा इथे sarang म्हणतो नको नको, मी निघतोय म्हणून. तेव्हा इथे तो म्हणतो थांब रे, ते कार्ड दे. sarang एकदम गोंधळल्यासारखा होतो. तेव्हा देवा म्हणतो अरे त्या कंपनीचा. तेव्हा हवालदार म्हणतो त्या ऑपोजिट कंपनीचा. तेव्हा sarang त्या कंपनीचं कार्ड देतो आणि इथे देवा हवालदारला सांगतो हे कार्ड घे आणि आपल्या माणसांना रेडी कर, तयार कर, काय सांगायचं आहे माहिती आहे ना तुला? तो म्हणतो हो. आणि म्हणतो चहा मागव. इथे चहावाला चहा घेऊन येतो. sarang चहा थोडासा पितो आणि उठतो आणि म्हणतो मी निघतो. इथे इन्स्पेक्टर देवा म्हणतो बस, आधी चहा पी. प्रोफेशनल गप्पा खूप झाल्या, आता पर्सनल. इथे सारंगला काही कळत नाही. तेव्हा देवा इन्स्पेक्टर म्हणतो तुझ्या त्या गर्लफ्रेंडचं काय झालं? इथे sarang म्हणतो गर्लफ्रेंड? कोण गर्लफ्रेंड? तर तो म्हणतो अरे ती नाही का ज्याच्याबद्दल तू बोलत होता? तर sarang पटकन म्हणतो नाही नाही, ती माझी गर्लफ्रेंड नाही आहे ती तर. तेव्हा इन्स्पेक्टर देवा आणि हवालदार एकदम सारंगकडे बघायला लागतात, काय मामला आहे म्हणून. इकडे घरी savali फुलांचा हार करत असते, तेवढ्यातच तिकडे अमृतावहिनी येते आणि तिला विचारते काय काय विचार करतेस? तर ती म्हणते काही नाही. तेव्हा ती म्हणते मला सांगू शकतेस, तू मला सांग मी तुझी कोण आहे, इथे पहिली मैत्री तुझी माझ्याशीच झाली ना? तर ती म्हणते हो वहिनी. तर मग मला का नाही सांगत आहे, सांग पाहू. आणि ती पण तिकडे बसते तिच्या बाजूला. तेव्हा इकडे savali म्हणते मला मैत्री कशी करतात वहिनी? इथे अमृता तिच्याकडे बघते आणि म्हणते सारंगशी करायची आहे? ते ती म्हणते हो, पण ते कसं करतात? तेव्हा इथे अमृता वहिनी विचारते तू कधीच मैत्री केली नाही आहेस का कोणाशी? तर ती म्हणते नाही, असं कोणी माझ्या आयुष्यात आलंच नाही आणि ज्या मुली होत्या त्या तर कधी कधी भेटायच्या, असं काही रोज भेटायचं नाही, त्यामुळे तसं काही वाटलंच नाही म्हणून, मुलं तर त्यांच्याशी तर कधीच मैत्री झाली नाही माझी म्हणून. इथे savali भरभरून बोलत असते, शाळेत पण मी इथे खालती मान घालूनच बसलेली असायची, कारण सगळेजण मला डबल बॅटरी म्हणून चिडवायचे. फक्त कामापुरतं बोलायचं आणि गाण्यापुरतं. एकदम ती बोलून जाते. तेव्हा इथे अमृता तिच्याकडे बघते आणि म्हणते गाण्यापुरतं, आणि एकदम तिच्याजवळ येते आणि म्हणते काय, तर ती एकदम सावरते आणि म्हणते नाही काय नाही, आपलं असंच. तर ती म्हणते एक काम कर, आज सगळेजणं झोपल्यावर सारंगशी मैत्री कर, कारण आज sarang उशिरा येणार आहे, त्यामुळे कोणी मध्ये येणार नाही, तेव्हा तू बोलू शकतेस त्याच्याशी. ती म्हणते ठीक आहे. इथे sarang येतो, टेबलाजवळ पाणी पितो आणि वर जात असतो. तेवढ्यातच savali येऊन त्याला बघते आणि त्याला थांबवते आणि म्हणते की जेवायचं नाही आहे का? तो म्हणतो नाही, मला भूक नाही आहे. तेव्हा इथे savali म्हणते असं नका करू, जेवून घ्या थोडं, नाहीतर आतडे एकमेकांना चिकटतील. इथे sarang हसतो आणि म्हणतो हे असं खरंच होतं का? ती म्हणते जर का समोरचा जेवला तर हे मानायला काही हरकत नाही. इथे sarang म्हणतो बरं ठीक आहे, थोडंसं वाढ म्हणून, आणि तो टेबलाजवळ येतो आणि savali पण त्याला वाढण्यासाठी टेबलाजवळ येते आणि sarang इथे आपली प्लेट घेतो आणि savali बघते की फक्त 3च पोळ्या आहेत, त्यामुळे ती हा विचार करते की कणिक मळायला हवी म्हणून ती जात असते. तेवढ्यातच sarang तिला थांबवतो आणि म्हणतो की मला आणखीन पोळ्या खायच्या नाही आहेत, त्यामुळे इतक्या बास झाल्या. इथे savali विचार करते मी तर मनात बोलली, ह्यांना कसं कळलं म्हणून. इथे savali विचार करते आता हे पाणी मागतील म्हणून. तेवढ्यातच sarang म्हणतो मला पाणी दे गं, आणि तो माझा ग्लास आहे ना ज्याच्यातून मी आत्ता प्यायलेलो तोच ग्लास दे म्हणून. इथे savali म्हणते मी मनात बोलते ह्यांना कसं कळतंय. परत ती मनात विचार करते की आता ह्यांनी विचारू नये की मी जेवली आहे की नाही. तेवढाच sarang विचारतो की तू जेवली आहेस का? ती म्हणते तुम्हाला माझ्या मनातलं ऐकायला येतं आहे? तेव्हा तो म्हणतो काय? तर ती म्हणते काय नाही काय नाही, आणि ती इकडे तिकडे बघत असते. तेव्हा तो म्हणतो की इकडे तिकडे बघू नको, कोणी नाही आहे आणि कोणी बोललंच तर मी आहे सांभाळून घ्यायला. ती पण बसते, sarang तिला वाढतो आणि ती बसते आणि जेवायला सुरुवात करणार. तेवढ्यातच ती मनात विचार करते की मैत्रीबद्दल बोलू का? तेवढ्यातच sarang म्हणतो तुला मैत्रीबद्दल काय वाटतं, तुझी कोणाशी मैत्री होती का? आणि ती एकदम उठून उभी राहते आणि म्हणते की तुम्हाला माझ्या मनातलं ऐकायला येतं आहे का? ती तिचं बोट तिच्या ओठांवर ठेवते गप्प बसण्यासाठी आणि म्हणते आता मी काही मनात बोलणार नाही, नाही तर ह्यांना कळतंय म्हणून. इथे sarang विचारतो काय झालं आहे? तर ती म्हणते नाही, तुम्हाला माझ्या मनातलं कळतंय बहुतेक, नको नको मी नंतर जेवते. तो म्हणतो अगं असं काय, जेव ना. ती म्हणते नाही नाही तुम्ही जेवून घ्या, मी नंतर जेवते, आणि ती आतमध्ये पळून जाते. इथे sarang तिला बोलवत असतो पण ती पळून जाते आतमध्ये. दुसऱ्या दिवशी सकाळी किचनमध्ये savali चहा करत असते. तेवढ्यातच तिकडे बबलू आणि सोहम येतात आणि त्यांची नाटकं सुरू होतात. savali वहिनी तुला माहिती आहे का प्रेमाचा आठवडा सुरू होतोय. ती म्हणते काय काय होतं आहे? तर तो सोहम म्हणतो व्हॅलेंटाईन्स डे आहे. ती म्हणते काय असतं व्हॅलेंटाईन डे? तेव्हा ते दोघं सांगतात प्रॉमिस डे असतं, रोज डे असतं, ते सगळं दाखवतात तिला सगळं. आणि किस डे असं सांगतात आणि ते दोघंजणं जवळ येतात किस करायला. तेवढ्यातच savali त्यांना थांबवते, म्हणते ओ तुम्ही हे काय करताय, थांबा थांबा, हे असं काही करू नका मा. तेव्हा ते दोघंजणं म्हणतात तू पण साजरा कर की sarang दादाबरोबर. ती एकदम बघायला लागते. तेव्हा बबलू आणि सोहम म्हणतात, अरे हो, तुम्ही तर त्या स्टेजवर पोचलात नाही ना, तर मग एक काम कर ना, फ्रेंडशिप कर आणि त्यासाठी पिवळा गुलाब दे आणि फ्रेंडशिप कर sarang दादाबरोबर. तेव्हा इकडे ती म्हणते चालेल, मी ह्यांना सांगते. आणि ते दोघंजणं एकदम एकमेकांकडे बघायला लागतात आणि त्यांना आठवतं की सारंगने कसं त्यांना मारलेलं असतं जेव्हा ते सल्ला द्यायला गेलेले असतात तेव्हा. तेव्हा ते परत तिच्याकडे येतात सावलीकडे आणि म्हणतात आम्ही इकडे आलोच नाही, आम्ही तुला काही बोललोच नाही, असंच समज, काहीच बोलू नकोस तू. आणि ते तिथून पळून जातात. इकडे savali त्यांच्याकडे बघते आणि हसत बसते.